श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, सतरा मार्च वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे sankashti chaturthi. तर sankashti chaturthi, या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखलं जातं आणि संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते गणपती बाप्पांना समर्पित असतं. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात आणि आई हे व्रत आपल्या मुलांच्या, आपल्या घराच्या सुखी संसारासाठी आणि मुलांच्या प्रगतीसाठी, त्याचबरोबर मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करत असते. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी असा हा एक जो दिवा आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. हा दिवा जर तुम्ही लावला तर आप-, आपल्या मुलांच्या आयुष्यात जे आहे तर ते सर्व बदलून टाकणारा हा दिवा सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे संपवेल आणि त्या त्याचबरोबर मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळू लागेल. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे. तर आता बघा, हा उपाय तुम्हाला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण आपल्या हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीचं व्रत हे अतिशय अत्यंत महत्त्वाचं आणि प्रभावी व्रत मानलं जातं. हे व्रत गणेशाला समर्पित असतं. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा, सेवा, आराधना, उपवास केला जातो. sankashti chaturthi व्रत केल्याने आयुष्यातील सर्व दुःख हे जे आहे तर ते दूर होत असतात, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम उपासक मानलं जातं आणि श्री गणेशाची पूजा ही सर्वात प्रथम केली जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी अगोदर गणपती बाप्पांची पूजा करणं हे आवश्यक मानलं जातं. याशिवाय प्रत्येक महिन्याची जी चतुर्थी आहे तर ती विघ्नहर्ताला समर्पित असते आणि जर आपण श्री गणेशाची चतुर्थीच्या दिवशी पूजा, सेवा, उपासना केली तर आपल्याला त्याचे अतिशय अत्यंत विशेष आणि पवित्र फळ जे आहे तर ते नक्कीच मिळत असतं. प्रत्येक महिना कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला sankashti chaturthi व्रत हे केलं जातं. संकष्टी चतुर्थीला उपवासासह भगवान गणेशाची पूजा आणि त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या पूजा, वेगवेगळ्या पदार्थांचा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण केला जातो. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वेगवेगळे नाव असतं. तर अशाच पद्धतीने जी सोमवारी व सतरा मार्चला sankashti chaturthi आली आहे तर तिला भालचंद्र sankashti chaturthi या नावाने सुद्धा ओळखलं जातं. ज्या संकष्टी चतुर्थीची जी सुरुवात आहे तर ती सतरा मार्च रोजी संध्याकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होणारा असून मंगळवार अठरा मार्च रोजी रात्री दहा वाजून नऊ मिनिटांनी संपेल. बघा, आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ ही बघत असतो आणि ही वेळ गणपतीच्या पूजेसाठी विशेष महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे सोमवार सतरा मार्च रोजी आपल्याला भालचंद्र संकष्टी चतुर्थीचा व्रत उपवास जो आहे तर तो करायचा आहे. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा बुद्धीचं, ज्ञानाचं आणि त्यागाचं प्रतीक मानला जातो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या असतात आणि या लहरी आपल्या घरातील, कुटुंबातील व्यक्तीसाठी खूप महत्त्वाच्या असतात. बघा, दिवा ज्या पद्धतीने प्रकाश देतो त्याच पद्धतीने आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा असाच प्रकाश प-, पडावा, त्यांना ज्या काही अडचणी येत असेल त्या अडचणीमधून त्यांची सुटका व्हावी. अभ्यासामध्ये काही अडचणी, समस्या येत असेल, मुलं खूप अभ्यास करतात, खूप हुशार असतात, पण तरीही त्यांना पाहिजे तसं यश मिळत नसेल, नोकरी, अ, नोकरी असेल किंवा खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात प-, तरीही मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाही, नोकरीमध्ये सतत अपयश येतं. त्याचबरोबर जर घरामध्ये काही तर वाईट शक्तींचा प्रभाव असेल मुलांवरती, मुलांना कधी कधी नजरसुद्धा लागते आणि नजर ज्या वेळेस मुलांना लागते त्यावेळी मुलांमध्ये चिडचिडपणा, हट्टीपणा, तापटपणा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये दिसून येत असतो. तर हे जे काही सर्व संकटे आहेत तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हे जे काही प्रभावी उपाय असतात तर ते अशा पवित्र तिथींवरती आपल्याला करायचे असतात. आपण पवित्र तिथींवरती असे सेवा उपाय केल्या, अ, ज्या वेळेस आपण काही उपाय सेवा करतो तर त्याचं जे काही पुण्यफळ आहे तर ते आपल्याला कितीतरी अधिक पटीने प्राप्त होत असतं. त्यामुळे उपाय करत असताना तो पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने, विश्वासाने आपल्याला करायचा असतो. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. हा उपाय तुम्ही तुमची मुलं लहान असतील, मोठे असतील, मुलांसाठी, मुलींसाठी, अ, तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही. त्याचप्रमाणे आता बघा, सर्वात प्रथम तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की जर घरामध्ये तुम्हाला सूतक असेल, पिरियड्स असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा नाही. उपाय ज्या वेळेस तुम्ही करता त्यावेळेस तो पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने, विश्वासाने करायचा असतो आणि उपाय करण्या अगोदर तो कुणालाही सांगायचा नाही, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना असतात, आपल्या मुलांबद्दल आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्यांची जी काय नजरबाधा आहे, नजर आहे तर ती आप उपायाला आपल्या लागू शकते. त्यामुळे उपाय नेहमी गुप्त करायचा असतो. आता काय करायचं आहे, तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट तुम्ही तांब्याची घ्या, पितळीची घ्या किंवा स्टीलची घ्या.
प्लेटमध्ये अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्या प्लेटमध्ये मूठभर तांदूळ ठेवायचे आहे. हा उपाय तुम्ही उद्या म्हणजे सोमवारी सकाळी करू शकता. सकाळी तुम्हाला बारा वाजेच्या अगोदर करायचा आहे. संध्याकाळी पाच नंतर म्हणजेच प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पण सोमवारी तुम्ही अगदी अकरा साडे अकरा पर्यंत हा उपाय केला रात्री तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही. तुमच्या इच्छानुसार या टायमिंगमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो मातीची पंती असावी हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि इथे इतर कुणालाही धातूचा दिवा आपल्याला घ्यायचा नाही, कारण मातीची पंती जी असते तर ती पंचतत्वापासून बनलेली असते. ऊन, वारा, अग्नी, पाऊस या पंचतत्वापासून या मातीमध्ये जे काही विशेष तत्व निर्माण झालेले असतात तर ते त्या तत्वांचा आपल्याला फायदा आपल्या मुलांना होत असतो. त्यानंतर या दिव्यामध्ये जो आपण कलाव्याचा धागा घेतो, रोली मोली तुम्ही जे काय म्हणत असेल ते, तर जो पचरंगी सूत असतं तर त्याला आपण रक्षासूत्र म्हणतो. तर त्या रक्षासूत्राची या तुम्हाला याच्यामध्ये वात टाकायची आहे. आता ज्या वेळेस तुम्ही रक्षासूत्राची वात तयार करणार आहात त्यावेळेस ती दुहेरी वात तयार करायची आहे. दुहेरी वात म्हणजे दोन वाती तुम्हाला तयार करायचं आहे आणि दोन वाती एकत्र करून मग ती वात तुम्हाला दिव्यामध्ये टाकायची आहे. दोन वाती का टाकाव्या तर जीवाशिवाचं प्रेम असतं आणि गणपती बाप्पा हे देवाधिदेव महादेवांचे पुत्र आहे, त्यामुळे आपल्याला दोन वाती कलाव्याच्या त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. त्यानंतर मोहरीचं तेल असतं तर ते टाकायचं आहे. मोहरीचं तेल, कारण मोहरीच्या तेलामध्ये जी नकारात्मकता असते तर ती संपवण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते, त्यामुळे इथे मोहरीचंच तेल आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आप-, आता आपल्याला काही वस्तू देखील टाकायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला तीन पा-, कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत, पाच तुम्हाला अख्खी सकट काळी मिरी जी असते तर ती टाकायची आहे आणि कुठेही काळी मिरी जी आहे तर ती फुटलेली फुटलेली घेऊ नका. त्यानंतर तुम्हाला तीन फूल असलेली लवंग आणि एक वेलची टाकायची आहे. हळद, त्यानंतर दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा ह्या अर्पण करायच्या आहे. दिवा आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे आणि तुमच्या मनामध्ये जी काय तुमच्या मुलांच्या संबंधी इच्छा असेल, मग ती धनप्राप्ती किंवा मुलांच्या अभ्यासातील प्रगतीसाठी असेल, पगारवाढसाठी असेल किंवा म-, मुलांच्या प-, नोकरी प्रमोशनसाठी असेल, त्याबद्दल तुम्हाला तुमची जी काय इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. त्यानंतर हा दिवा परत तुम्हाला त्या तांदुळावरती ठेवायचा आहे आणि गणपती बाप्पांना अगदी मनोमन भक्तिभावाने आणि कळकळीने प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या आयुष्यातील जी काही विघ्न, अडचणी, संकटे, दुःख, गरिबी आहे तर ती, अ, लवकरात लवकर संपून जाऊ द्या आणि तुमची कृपा सदैव आमच्या कुटुंबावरती, आमच्या घरावरती असू द्या. आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला एकवीस वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. मुलांना शक्य असेल तर मुलांकडनं तुम्ही गणपती अथर्व शीर्षम पठण करून घेऊ शकता. ज्यांना एकवीस वेळा गणपती अथर्व शीर्षम पठण करणं शक्य नसेल त्यांनी किमान एक वेळा तरी गणपती अथर्व शीर्षमचा पाठ करायचा आहे. सोबतच तुम्हाला फलश्रुतीसहित गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे. तर बघा, तुम्ही अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करून बघा, त्याचा नक्कीच तुम्हाला लाभ जो आहे तर तो मिळेल. मुलांची सर्व दोष, अडचणी, विघ्न, संकटे दूर होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्र करिअरमध्ये, त्याचबरोबर जर मुले कुठे शिक्षणासाठी बाहेर असतील तर अशाच पद्धतीने हा उपाय तुम्ही त्यांच्यासाठी देखील करू शकता. फक्त उपाय करत असताना त्या त्यावरती अंधविश्वास किंवा अंधश्रद्धा मनात ठेवू नका, मनामध्ये किंतु परंतु आणू नका, नाहीतर त्याचे फायदे आपल्याला होत नसतात. तर कोणताही उपाय आपण सकारात्मक भावनेने केला तर त्याचे जे काही परिणाम आहे तर आपल्याला ते मिळत असतात. म्हणून कोणताही उपाय करण्या अगोदर आपल्या मनामध्ये आपलं मन जे आहे तर ते आपल्याला सकारात्मक ठेवायचं आहे, सकारात्मक भावना आपल्या मनामध्ये व्यक्त करायची आहे आणि मग मनोभावे द गणपती बाप्पांना कळकळीने प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांना चतुर्थीच्या दिवशी आवर्जून एक लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला जिथे कुठे जवळपास जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर आवर्जून तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांचं दर्शन देखील घ्यायचं आहे. आता अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने हा जो दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या मुलांसाठी घरीच देवघरामध्ये लावायचा आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.